आपण पाहत आहात Lokprabodhan, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा न्यूज चॅनल.
राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या रुपाली चाकणकर यांनी डॉक्टर संपदा मुंडे यांच्याबद्दल केलेले वक्तव्य असंवेदनशील आणि स्त्रीविरोधी असून अत्यंत निषेधार्ह आहे. या निषेधार्थ मुंबईतील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट कार्यालयावर वंचित बहुजन महिला आघाडीच्या वतीने निषेध मोर्चा काढण्यात आला. असंवेदनशील आणि स्त्रीविरोधी वक्तव्य करणाऱ्या रुपाली चाकणकर यांची राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षपदावरून तत्काळ हकालपट्टी करण्यात यावी, अशी मागणी करण्यात आली. वंचित बहुजन महिला आघाडीच्या वतीने राष्ट्रवादी पक्ष कार्यालय प्रमुख शिवाजीराव नलावडे यांच्याकडे निवेदन देण्यात आले. राज्य सरकारने हा मोर्चा दाबण्यासाठी पोलिसांकडून वंचित बहुजन आघाडीच्या नेत्या, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना मारहाण करून ताब्यात घेतले. अनेकांचे कपडे फाटलेत. मुंबई प्रदेश महिला अध्यक्ष स्नेहल सोहनी यांच्या हाताला दुखापत झाली. धक्काबुक्की करून अमानुषपणे महिलांना पोलिसांनी वागणूक दिली. वंचित बहुजन आघाडीच्या राज्य प्रवक्ता आणि राज्य महिला आयोग माजी सदस्य उत्कर्षाताई रुपवते आणि मुंबई महिला आघाडीच्या प्रदेशाध्यक्ष स्नेहल सोहनी आणि पदाधिकारी यामध्ये जखमी झाल्या आहेत. राज्य सरकारच्या या कारवाईचा मी तीव्र शब्दांत निषेध करतो. ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर, राष्ट्रीय अध्यक्ष, वंचित बहुजन आघाडी.
तुमच्यासाठी मोर्चा चालू आहे, तुमच्यासाठी मोर्चा चालू आहे, तुमच्यासाठी मोर्चा चालू आहे. बसा बसा बसा. हो हो, त्यांना हात लावायचा नाही, त्यांना हात लावायचा नाही, त्यांना हात लावायचा नाही, हो, त्यांना हात लावायचा नाही. मॅडम, तुम्ही बसा.
महिला पोलिसांना.